हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण daily रुटीनबद्दल बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिलं काम आणि महत्त्वाचं असतं ते म्हणजे अंथरूण काढून घेणं. तर मी पण तेच केलं. सगळ्यात पहिल्यांदा अंथरूण काढून घेतलं आणि हॉल रिकामा केला. त्याने अर्धं काम झाल्यासारखं वाटत होतं. त्यानंतर उठल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा ब्रश केला. ब्रश केल्यानंतर गरम पाणी वगैरे पिऊन दिवसाची सुरुवात केली. त्यानंतर जी सकाळ रात्रीची भांडी पडली होती त्यांना मी घासून घेतलं. भांडी घासलं ना मग थोडंसं बरं होतं, किचन रिकामं झालं. मग त्यानंतर मग जेवण बनवायला सुरू करायला घेतलं. त्यासाठी मी कणिक मळायला घेतलं. कणिक मळायला घेतल्यानंतर कणिक मळून ठेवते आधी. सगळ्यात आधी काही पण करायच्या अगोदर मी कणिक मळून ठेवते. कणिक भिजले की चपात्या पण मस्त छान मऊ मऊ होतात आणि गोल फुगतात आणि जास्त वेळ पण राहतात. तर अशा पद्धतीने मी आम्ही आणि चपातीमध्ये आम्ही ओवा पण टाकतो, त्याने पण चपातीची चव एकदम मस्त लागते. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. चपातीचं कणिक तर झालं होतं माझं मळून. त्यानंतर थोडंसं इकडे फ्रूट वगैरे होते, त्यांना मी मस्तपैकी काढून ठेवलं. आणि आम्ही ही अशी पिशवी फेकून देत नाही, पुढच्या वेळेस अशीच कामं येतात, त्यामुळे मग जपून ठेवतो. त्यानंतर नाश्त्याची तयारी करायला घेतली. नाश्त्यामध्ये आज मस्तपैकी कांदा पोहे होते, करकरीत कांदा पोहे घेतल्यानंतर मग पोहे खाल्ल्यानंतर चहा तर पाहिजे. मस्तपैकी अद्रक इलायचीचा कडक चहा ठेवला आणि तोपर्यंत छोटी मोठी कामं असतात, चहा उकळेपर्यंत ती करून घेतली. आणि मला काही जास्त पोहे आवडत नाही, त्यामुळे मी मस्तपैकी पाव आणि चहावरती ताव मारला. दीदीने पोहे खाल्ले आणि मी रात्री पावभाजीची पाव उरलेली होती त्याचे पाव आणि तिला चहा दिला आणि मला चहा आणि पाव घेतला. मस्तपैकी आम्ही दोघींनी गप्पा मारत नाश्ता केला. त्यानंतर मग भाजी बनवायला घेतली. भेंडी धुवायचं मी विसरून गेले. भेंडी धुवून जर चांगली सुकवली ना तर मग भेंडी चिकट होत नाही. पण मग मग इथेच मी कापडामध्ये भेंडी पुसून घेतली आणि सुकी करून घेतली. त्यानंतर भेंडीला कट केलं आणि भेंडी आज कांदा घालून भेंडी करणार होतो. मस्तपैकी कांदा परतून घेतला, त्यात भेंडी टाकली आणि मिरची वाटूनच टाकलेली मिरची आणि लसूण. त्यानंतर मग झाल्या शिजल्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घेतला. आता पीठ पण मस्त छानपैकी भाजलं भिजलं होतं, सॉरी भिजलं होतं. मग चपाती पण करायला घेतली. डब्यावर द्यायचे असतात ते, त्यामुळे पिठाला भिजवून देणं कंपल्सरीच आहे, नाही तर मग चपात्या कडक होतात दो खाईपर्यंत, डब्बा खाईपर्यंत. मग इथं मस्तपैकी गरगरीत चपात्या लाटून घेतल्या आणि चपात्या लाटल्या. मग डब्बा पण तयार झाला होता. मग जिजूंचा पण ऑफिसला जायचा टाईम झाला होता. त्याचा डबा भरून घेतला. मग सगळं जेवण वगैरे आवरल्यानंतर घर आवरायला घेतली. दादा घरी गेला होता, त्यामुळे त्याची रूम साफ करायला घेतली. तो घरी गेला ना, आता त्याचं रूम आम्ही फ्रायडे टू फ्रायडे साफ करतो, पण तो आज घरी गेला त्यामुळे म्हटलं चला आज साफ करून घेऊया. त्याचं अंथरूण पण काय अंथरलेलंच असतंय.
मस्तपैकी तो गेलेला होता गावाकडं, मग मस्तपैकी क्लिनिंग करून घेतली सगळी, कपडे वगैरे घडी घालून ठेवली आणि कपडे वगैरे त्याची व्यवस्थित ठेवून दिली आणि धूळ नाही बसू म्हणून मग मी यांना असं झाकून ठेवते. त्याच्यानंतर सगळं आवरलं, त्याचा टेबल वगैरे साफ करून घेतला. तो गेला होता गडबडीमध्ये गेला, त्यामुळं त्याचं हे सगळं चार्जर वगैरे अशीच पडलेली होती. लॅपटॉप घेऊन गेलेला पण मोबाईलची वगैरे चार्जर होती ती तशीच होती. त्यामुळे मग मी त्यांना पण व्यवस्थित लावून दिलं आणि त्याचा टेबल असा स्वच्छ साफ ठेवला. आता दो आठ दहा दिवस काही येणार नाही, त्यामुळे मग सगळं व्यवस्थित राहीन. त्याच्यामुळं मग मी सगळं व्यवस्थित त्याच्या त्याच्या जागेवरती ठेवलं आणि साफसफाई करायला घेतली. झाडू वगैरे मारायचा असतो, त्यामुळे आधीच क्लिनिंग करून घेते. मग मी मस्तपैकी झाडू मारायला घेतला, त्याची रूम घेतली. मग त्यानंतर हॉलमध्ये पण झाडू मारायला घेतला. त्या घर पुसायचं काही डोक्यात नव्हतं, कारण की फक्त धु खराब झालेलं पुसलेली होती, त्यामुळे पुसली नाही. हॉलमध्ये आले, हॉलमध्ये पण झाडू मारला. किचनमध्ये ऑलरेडी झाडू मारलेला होता मी. किचनचं जेवण झालं झालं झाडू मारते, त्यामुळे फक्त हॉल आणि त्याची रूम राहिलेली होती, त्यामुळे त्याला पण हॉल मारून त्याला पण झाडू मारून घेतला. एवढं सगळं झाल्यानंतर आंघोळ तर झालेली होती, त्यामुळे मग मस्तपैकी कपडे वाळत घातले. कपडे धुतलेले होते, त्यामुळे मग कपडे वाळत टाकायला जागाच नव्हती, त्यामुळे सुकलेले कपडे त्यांना काढून घेतलं आणि मग धुतलेले कपडे टाकायला घेतले. रोजच्या कामामध्ये असं असतं की आपलं ठरलेलं असतं की आपलं हे करायचं ते करायचं, पण एखादा अर्धं काम असं असतं जे की एक्स्ट्रा वाढतच जातं. आता मला असं झालं होतं की माझं लवकर आवरलेलं, एवढं करेपर्यंत दहा वाजले होते आणि मला वाटलं की चला आज खूप लवकर वा आवरलं आहे आपलं. पण मग गॅलरीमध्ये बघितलं तर गॅलरीमध्ये प पावसामुळे माती, ते पाणी ओतलं की माती खाली सांडते ना, त्यामुळे मग गॅलरी थोडी खा खराब झालेली. मग मी गॅलरीचं पुसायला घेतली. गॅलरी पुसता पुसायला भरपूर टाईम गेला. अर्धा पाऊण तास मला गॅलरी साफ करायला गेली. एक एक झाडं एक कडेला घेऊन मग त्याच्यातली घाण काढायची, कुंडांमधली घाण, सगळं करता करता खूप टाईम गेला. मला गार्डनिंग काही एवढी जमत नाही, पण मग मी फक्त साफसफाईचं काम करते. मला ते खत वगैरे काही टाकता येत नाही, त्यामुळे मला जेवढं जमन तेवढं फक्त मी असं ख घाण माती वगैरे किंवा कत कुंड्यांमधली सुकलेली पानं वगैरे काढून घ्यायचं तेवढं काम मी करते. बाकी मला गार्डनिंग वगैरे येत नाही. पाणी वगैरे पण देत असते मी कधी मधी, नाही तर दादा तेच करत असतात, त्यांना चांगलं जमतं माती वगैरे उकरून ती व्यवस्थित लुसलुशीत करणं वगैरे. मस्तपैकी मग मी मी गॅलरी पण झाडून घेतली. आणि आमच्याकडे आधी एवढे झाडे नव्हते, आधी आम्ही क लावत नव्हतो, पण हळूहळू एक ज्या एवढी सगळी झाडे झाली. सगळ्यात पहिले आम्ही गुलाबाचं झाड आणलेलं, पण ते टिकलं नाही. त्याच्यानंतर मग हळूहळू मग आता आम्ही कढीपत्ता, पुदिना, गवती चहा, खूप काही गोष्टी याच्यामध्ये लावलेला आहे. मोगरा वगैरे लावला, ब्रह्मकमळ लावलेलं आहे, मनी प्लांट, सदाफुली, अजून खूप सारी छान छान झाडे आम्ही लावणार आहोत. ते बघा, छोटीशी दिसणारी बाल्कनी किती मोठी झाली. चला, काम तर वेळ का होतं पण तेवढंच आनंद देणारं पण होतं. बाल्कनी साफ करायला मला कधीही कंटाळा येत नाही, त्यामुळं मग मी आज माझं काम आवरलं लवकर, त्यामुळं मग मी मस्तपैकी गॅलरी साफ करून घेतली. आणि गॅलरी साफ केली ना, एकच नंबर दिसते, बघू शकता तुम्ही. चला, तुम्हाला माझा daily रुटीनचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असे आणखी व्हिडिओ बघायचे असेल तर कमेंट करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.